नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण वास्तुशास्त्रानुसार घरात किंवा तुमच्या कार्यालयात तांब्याचा सूर्य लावण्याचे काय चमत्कारिक फायदे होतात हे जाणून घेऊयात. साधकांनो, तुम्ही जर तुमच्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी तांब्याचा सूर्य भिंतीवर लावलात तर घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. त्याचबरोबर घरातील सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. तुम्हाला समाजात मान सन्मान मिळतो. तांब्याच्या सूर्यात अतिशय प्रभावशाली आकर्षण शक्ती असते. त्यामुळे पैसा, समृद्धी, नवीन संधी मिळायला सुरुवात होते. घरातील भांडणे हळूहळू कमी होत जातात व शेवटी बंद होतात. थोडक्यात काय, तर घरात किंवा तुमच्या कार्यालयात तांब्याचा सूर्य लावल्याने तुमचे आयुष्य सूर्याच्या तेजाने झळाळून जाते व नकारात्मक अंधार नाहीसा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तांब्याचा सूर्य घरात कोणत्या दिशेला लावावा, तर वास्तुशास्त्रानुसार तांब्याचा सूर्य घरात पूर्व दिशेला लावावा. साधकांनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.